शंभर टक्के आढळराव निवडून येणार.
सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आज आढळरावांची प्रतिमा चांगल्या प्रकारे.
कोल्हेला गेले पाच वर्ष निवडून दिले, एक एक दिवस सुद्धा गावात फिर- फिरकायला सुद्धा आलेले नाही.
आणि आढळरावांनी खासदार नसताना सुद्धा आता सत्तर ते पंच्याहत्तर लाख रुपये निधी दिलेला आहे.
कोल्हे आपल्याला भेटलेच नाहीत, कामही नाही, गवडीचं काम नाही गावात तर काय.
आढळरावांनी केलंय तेवढं त्याला जमणार नाही.
कोल्हेला आम्ही फक्त टीव्हीवरच पाहिलं.
त्याला तीन वेळा पत्रिका दिली, ते म्हणले येऊ.
आले तर आले आणि तसेच गेली.
लोकांशी काही बांधिलकी आहे आपली हे त्यांनी जाणीवच ठेवले नाही.
जर आढळरावला जर नाही आम्ही त्याच्या मागे गेलो तर मग काय होईल?
आढळराव की कोल्हे, काय वाटतं?
आढळराव.
आढळराव येतील निवडून. कशाच्या जोरावर निवडून येतील?
त्यांनी इथपर्यंत आतापर्यंत केलेली कामं, लोकांशी असलेला संपर्क, लोकांनी हे हे केले ते जास्त त्यांच्याबद्दल.
बर.
यांच्या आम- कोल्हेला गेले पाच वर्ष निवडून दिले, एक एक दिवस सुद्धा गावात फिर फिरकायला सुद्धा आलेले नाहीत. काय त्याचं परत परत तेच तेच करत बसायचं का?
अच्छा, विकास केला नाही कोल्हेंनी गावात आले
आले नाही, नाही पण भेट सुद्धा नाही, जी फुकट भेट तरी गावात.
पण आता तर येत आहे ते प्रचार करतात.
आता ते ते त्यांच्यासाठी येतात, आमच्यासाठी थोडेच येतात.
कुठल्या कार्यक्रमाला वगैरे भेटलं तर कधी टायमात येणार नाही आणि कधी तर नाहीच.
कोण? आढळराव?
आढळरावांनी केलंय तेवढं त्याला जमणार नाही.
कोल्हेला जमणार नाही.
म्हणजे आढळरावांचं पारडं जड आहे असं म्हणणे तुमचं. बाबा नमस्कार.
बोला, नमस्कार.
काय आता हे म्हणतात आढळराव येतात, कोल्हे येत नाही.
नाही, कोल्हे आपल्याला भेटलेच नाहीत.
खरं?
हा, कामही नाही, गवडीचं काम नाही गावात तर काय त्यांना सांगावं ना त्यांनी काय हे काम केले गावात बा, असं काहीतरी दाखवा ना त्यांनी, बरोबर आहे का नाही?
संसदेत आवाज उठवतात असं म्हणतात ते.
ते काय काय उठवतील त्यांना काय.
मग आढळराव तुमची पसंत आहे.
आढळराव. आढळ.
सर, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव शरद कृष्णाजी बोरे.
अच्छा.
माझा मुद्दा असा आहे की कोल्हे साहेबांनी तरुणांसाठी रोजगार निर्मितीसाठी काही कामं केलेली नाहीत. खरा तो आवाज उठवायला पाहिजे. कांद्याचा आवाज, कांदा शेतकरी पिकवतोय, त्याला बाजारभाव व्यवस्थित जास्त नाही, पण शेतकऱ्याच्या दृष्टीने बाजारभाव बरे आहेत. माझा मुद्दा असा आहे, कोल्हे साहेब गेल्या निवडणुकीला ज्या वेळेला वळती गावात आले, प्रचार रात्री दहाला संपत होता, साडेदहाला आले, आले तर आले आणि तसेच गेली. भरपूर ब- ग- गाठी बिठी घेतल्या रात्री तर साडेदहा वाजता, त्याच्यानंतर काय आले नाही. इथं लोकवर्गणीतून शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा बनवला गेला. चार दिवस आधी त्यां त्यांना फोन करून विचारलं गेलं, तुम्ही उद्घाटनाला याल का, तर येऊ म्हटले. त्यांच्या बोर्डवर नाव टाकलेलं आहे, ते उद्घाटनाला काय आले नाहीत.
ऐनवेळी फसवलं.
हा, ऐनवेळी फसवलं. आणि महाराजांच्या बाबतीत मग हा कोल्हे साहेबांनी कोल्हे साहेबांनी आता मागाशी मी मुलाखती ऐकल्या, म्हण म्हटलं इथं मुलाखत ऐकून काय उपयोग नाही, मी इकडे ज्येष्ठांमध्ये येऊन बसलो. सांगायचं ता तात्पर्य असं की एक एस टी स्टॉप दिलाय. मागाशी कोणतरी म्हटलं का एस टी स्टँड दिले, स्टँड नाही म्हणत त्याला, स्टॉप म्हणतात, फक्त सावलीसाठी. स्टॉप कुठं आणि ते निवारा शेड कुठं बनवले ते तुम्ही बघा.
आणि कोल्हे साहेबांना कोल्हे साहेबांनी म्हणतात कामं केली. मागच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांनी शब्द दिला होता माझ्याकडे, आता आता नाही आहे, मी तो ऐन
हा ठीक आहे,
शिक्रापूर रोड, चाकण चाकण तळेगाव रोड आणि चाकण शिक्रापूर वाहतूक कोंडी होईल, चाकणची एक वाहतूक कोंडी पुन्हा नाशिकची मी सोडवील म्हणून सांगितलं होतं. काहीच केलेलं नाही त्यांनी, काहीच केलेलं नाही. आणि नाम नामदार वळ मी एक उद्धव ठाकरे गटाचं काम केलेला माणूस आहे, पण ज्यांनी कामं केली ना तर केली माहिती. नामदार वळसे पाटील साहेबांनी आंबेगाव तालुक्याचा विकास करता करता ह्या पाच वर्षामध्ये वळती गावाला भरघोस निधी दिला, कमीत कमी साडेतीन कोटीच्या जवळपास. आणि आढळरावांनी खासदार नसताना सुद्धा आता सत्तर ते पंच्याहत्तर लाख रुपये निधी दिलेला आहे. कोण म्हणते दिला नाही किंवा काय नाही, त्याला प्रोसिजर असतात, जी आर असतो, ते कागदपत्रांची पूर्तता करावं लागते. आणि एक पंधरा वीस दिवसापूर्वी काही म्हणत होती की दुधाला अनुदान नाही, अमकं नाही, तमकं नाही. दुधाला अनुदान आता चालू झालंय, ते काही शेतकरी.
ठीक आहे. तुमचं म्हणणं लक्षात आलं की कोल्हेंवर इथं बरीचशी नाराजी वाटते. आता तुमचं मग कशी झालं होतं ना तिथं?
चालतं, पण मी काय म्हटलं, हे म्हणतात आढळराव ह्या पक्षातून त्या पक्षात गेले, त्याच्यातून त्याच्यात गेले. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वातंत्र्य झाला, तेव्हापासून आज कार आजपर्यंत राजकारणाची एवढी घाण झाली नव्हती. कोणी कोणच्याच जाती कोल्हेच काय अनेक प्रकारे. फक्त शिरूर मतदारसंघात बोलायचं जर ठरलं तर दादा दादाचे व्यक्तिशः संबंध आणि व्यक्तिशः मतदान जे असते, पक्ष म्हणून दादा निवडून येणार नाही, पण लोकप्रिय खासदार म्हणून दादा निवडून येतील शंभर टक्के.
अच्छा ठीक आहे. कोल्हे की आढळराव?
आता इकडनं असं आहे की जवळजवळ सर्व लोकांच्या मनामध्ये आढळरावांच्याबद्दल चांगल्या प्रकारची प्रतिमा आहे. जरी असा काही गोंधळ वगैरे जरी काही लोकांनी जरी घातला तर त्याचा एवढा काही असा परिणाम होणार नाही. सर्वसामान्य जो माणूस आहे, आज गेली वीस वर्ष झाली त्यांचा या माणसांशी नाळ जोडलेली आहे, ती तुटल असं आम्हाला तरी आता असं वाटत नाही.
मग पाठीमागच्या वेळेस त्यांना काही इकडं लीड मिळालं नाही तालुक्यातून, आता काय परिस्थिती राहील?
नाही, पाठीमागची परिस्थिती वेगळी होती, पाठीमागच्या पंचवार्षिकची परिस्थिती वेगळी होती, आताची परिस्थिती वेगळी आहे. कारण पाठीमागच्या पंचवार्षिकमध्ये लोकांनी जे काही मतदान समोरच्या उमेदवाराला केलं त्याचा नाही म्हटलं तरी बराचसा निगेटिव्ह परिणाम लोकांच्या मनावर झालेला आहे,
म्हणजे लोकांना पश्चाताप झाला असं वाटतं.
पश्चाताप झालेला आहे की आता कमीत कमी तो माणूस भले आम्ही असं म्हणत नाही की तो दसकरीला बारशाला आला पाहिजे, परंतु वर्षातून एक दोन वेळा का होईना अडचणी तरी समजून घेण्यासाठी तरी तो आला पाहिजे होता.
अडचणी तरी समजावून घेतलेलं.
तो न आल्यामुळं आणि आढळराव पंचवार्षिकमध्ये, या पंचवार्षिकमध्ये खासदार नसतानाही ते लोकांच्या गाठीभेटी सतत त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत होते. त्याच्यामुळं सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आज आढळरावांची प्रतिमा चांगल्या प्रकारे.
आढळरावांचं स्थान अजूनही सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये आहे.
आहे आहे हो.
तुम्हाला काय वाटतं? आहे.
शिवाय तो आमच्या मान तालुक्यातला माणूस आहे. दोन्ही शेतकरीच आहेत, परंतु उठसूट आम्हाला गाळ गायला आढळराव हे आम्हाला जवळचे.
बर, गाऱ्हाणं गायचं असेल तर आढळराव आम्हाला जवळ आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
गाऱ्हाणं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का त्यांना मागचा पंधरा वर्षाचा अनुभव आहे लोकसभेचा. सर्वसामान्य माणसाची त्यांची नाळ जोडलेली अशी आहे की गेल्या पाच वर्षामध्ये खासदार नसतानासुद्धा त्यांचा असलेला जनता दरबार असेल, त्यांचा असलेला लोकांशी संपर्क असेल, समाजाच्या वेगवेगळ्या कामांमध्ये त्यांची असलेली अटॅचमेंट असेल, याच्या माध्यमातून ते सतत समाजाशी एकरूप रा राहिलेले आहेत किंवा संपर्कात राहिलेले आहेत. आणि तो माणूस असा आहे की विरोधक असेल, आपल्या विचाराचा असेल, त्यांच्याकडे हेडेस फेडेस हा भाग नाही. समाजामध्ये सतत वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून संपर्कात राहणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या एक चांगला भाग आहे आणि प्लस पॉईंट आहे.
तो त्यांचा प्लस पॉईंट ठरेल. आता कोल्हेंची चूक काय झाली, काय वाटतं?
कोल्ह्यांची चूक अशी झाली की ज्यावेळेस समजा त्यांना मागच्या पंचवार्षिकला निवडून दिलं, एक तर निवडून देताना त्यांनी जी संभाजी महाराजांची भूमिका केली आणि ती मालिका जी चालली होती त्याचा प्रभाव संपूर्ण महाराष्ट्रभर होता आणि त्यातल्या त्यात ह्या मतदारसंघामध्ये ते स्थानिक इत इथले नारायणगावचे रहिवासी असल्यामुळं, जुन्नर तालुक्यातले असल्यामुळं ह्या भागामध्ये त्यांना त्या मालिकेच्या माध्यमातून बऱ्यापैकी लोकांनी उचलून धरलं आणि त्याचा त्याला उपयोग झाला.
ठीक आहे, त्यावेळी दिलं उचलून, पण तुम्हाला असं वाटतं अपेक्षाभंग झाला?
हां, पण त्यांचा पुढं भविष्यामध्ये पाच वर्षामध्ये काम करत असताना लोकांशी काही बांधिलकी आहे आपली हे त्यांनी जाणीवच ठेवली नाही. सतत आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून, मालिकांच्या माध्यमातून तिकडं त्यांनी जास्त वेळ दिला, आपल्या खासदारकीच्या कामाला वेळ कमी दिला. जरी त्यांनी समजा संसदेमध्ये काही भाषणं केली असतील तर त्यांच्याकडे थोडे वक्तृत्व गुण चांगला आहे, अभिनय सम्राट असल्यामुळं अभिनयाच्या माध्यमातून लोकांना त्यांची भाषणं वगैरे हा भाग पटतो. परंतु त्याचा सामाजिक कामामध्ये लोकांच्या शेतकरी असेल, नवतरुण असतील, यांना रोजगार उपलब्ध करणं, शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव उपलब्ध त्याचं मागणी करणं, याच्यामध्ये जेवढं त्यांनी लोकांना ज्या पद्धतीनं सरकार दरबारी भांडायला पाहिजे होतं ते भांडण केलं नाही. आत्ता अलीकडे निवडणुकीच्या माध्यमातून जरी ते सांगत असतील मी इथं आंदोलन केलं तिथं आंदोलन केलं, पण आमच्या तर काय लक्षात असं येत नाही का कोल्हे साहेबांनी ह्या मतदारसंघामध्ये व शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती फार मोठं एखादं ज्वलंत आंदोलन केलं आहे आणि ते सरकार दरबारी गाजवलं आहे असं तर आम्हाला कुठं दिसलं नाही. खऱ्या अर्थानं जो आपला ग्रामीण भाग आहे हा शेतकरी वर्गाशी जास्त निगडीत आहे, शेतकऱ्याच्या समस्या जास्त आहेत. मग त्या शेतकऱ्यांच्या समस्यासाठी समजा दुधाचा प्रश्न असेल किंवा इतर अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्याचे आहेत, दिवसा लाईट असावी, इथं आपल्या भागामध्ये बिबट्याचं समजा फार मोठं भीती निर्माण झालेली आहे त्याचं व्यवस्थापन असेल, या गोष्टीमध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये त्यांनी काम केलं नाही, हा एक भाग आहे. आणि जास्तीत जास्त लोकांशी त्यांचा संपर्कच राहिला नाही पाच वर्षामध्ये, हा खरं तर त्यांचा आज आजच्या निवडणुकीचा निगेटिव्ह पॉईंट आहे.
निगेटिव्ह पॉइंट आहे. काय वाटतं? यांनी तर खूप विस्तृत सांगितलं. कोल्हे की आढळराव?
आढळराव.
आढळराव येणार. सर, काय तुमचं म्हणणं आहे?
अहो तेच तेच आढळरावचे.
आढळराव पाटील.
हा हो.
दादा तुम्ही?
शंभर टक्के आढळराव निवडून येणार.
शंभर टक्के
शंभर टक्के भरघोस मताने निवडून येणार, कारण आढळराव हे वारंवार आणि ज्यावेळेस समाजाला गरज आहे त्यावेळेस समाजात उपलब्ध राहिले. पण कोल्हेंना आम्ही फक्त टी व्हीवरच पाहिलं, मालिकेच्या माध्यमातून पाहिलं आणि घोड्यावर पाहिलं, त्यांना आम्ही पायी जनतेत समाजात आजपर्यंत पाहिलेलं नाही.
ठीक आहे. तुमचं काय वाटतं?
आढळराव.
आढळराव येतील. ठीक. काय वाटतं बाबा, तो हेच गावचे तुम्ही वळतीचे?
नाही, मागापूरचा.
मग नागापूरचे. आता हे चालू झालं इलेक्शन, पाहताय ना असं कसं धुळवड चालू आहे, एकमेकावर आरोप प्रत्यारोप. कोण हो?
काय ते तथ्य नाही काय.
काय तथ्यच नाही. आढळराव आणि कोल्हे एकमेकांच्या विरोधात.
कोणी आता आहे ना, काय झाले राजकारणाचं आहे ना, सगळा खेळ झालेला आहे काय, त्याच्यामुळे आहे ना एकाच वेळेला नोटाला मतदान जास्त पडायला पाहिजे.
बर. कोल्हेंचं बी चांगलं काम आहे, आढळराव.
काय नाही काय नाही, गरीब आहे, गरिबाच्या जनतेचं कोणीच वाली नाही काय, गरिबाचं कोणीच वाली नाही. त्याच्यामुळे आहे ना माझ्या तर मत आहे का नोटालाच मतदान करावं जास्त,
बर. आता ठीक आहे, पक्ष जाऊ द्या, माणूस म्हणून आढळराव आणि जर कोल्हेंचं सगळे सारखेच, एका माळेचे मणी, एका माळेचे मणी आहे सगळे, असं यांचं म्हणणं आहे तुमच्या मित्रांचं.
पक्षच नको आहे, कोणीच नको. कोण ना कोण ना कोणी सगळे सगळे एकाच एक एकाच माळाची म्हणे सगळे.
तुम्हाला काय वाटतं?
नाही, आहे दोन्ही नेते चांगले आहेत. फक्त एकच मला म्हणायचं आहे का जे गद्दारी करतात त्यांना मतदान नको, असं माझं म्हणणं आहे. स्पष्ट आहे, बाकी नाही काय.
कोण आता शाजूक आहे या राजकारणात?
अजून तर कोणच नाही, पण चालू साध्या वेळेला गद्दारी केलीच का नाही लोकांनी, त्यावेळेला पण ही गद्दारी नको.
हम्म.
लहान आता जुन्या लोकांचं कसं असतं, हाय हा माणूस चांगला आहे, आढळराव चांगला आहे, कोल्हे चांगला आहे, हाय दोन्ही चांगले, वाईट कोणच नाही.
फक्त लोकांच्या मनातून जी गद्दारी केली ती उतरलेली आहे मनातून, बाकी काही नाही. आता येईल कोण हे नक्की सांगू शकत नाही. आता कला आढळराव काही जास्त आहे तालुक्यामुळं आणि कोल्ह्याकं पण आहे, त्यामुळे काही सांगू शकत नाही.
बर, गद्दारीचा विषय आला, अजित पवारने जे शरद पवारांसोबत केलं त्याबाबत तुम्हाला म्हणायचं काय वाटतं?
हा बरोबर. पक्ष पक्षाचं चिन्ह त्यांनी जे आहे ना गोठवलं, शरद पवाराचं चिन्ह केलं. मुळात राष्ट्रवादी शरद पवारचीच, पण ते त्यांनी बाजूला गेले, त्यांनी ते हे केलं, त्यामुळे बाकी नाही काही.
बर, मग आता कुठेतरी थांबलं पाहिजे होतं शरद पवारांनी, असं नाही वाटत का?
नाही ना, सग थांबलं पाहिजे नव्हतं, बरोबर आहे, थांबलं पाहिजे नव्हतं नाही, पण आता बरबाद झाले होईल. चला बस मला.
धन्यवाद. आढळराव की कोल्हे?
तसे आढळरावच होते.
आढळराव येतील का बरं?
हो.
शंभर टक्के येतील, काम चांगले.
का बरं का बरं म्हणजे ते पहिले राष्ट्रवादीचेच होते, काही काळ तिकडे गेले, परंतु ते आता परत इकडे आलेले.
अच्छा,
मधल्या काळामध्ये काही केलं असं झालं असं, पण शेवटी आज साहेब पण त्याच्या बाजूने आहेत.
कामाचा माणूस आढळराव असं म्हणणं आहे.
कामाचा माणूस आंबेगाव तालुक्यातला
हो.
कोल्हेन कोल्हेंबाबत, कारण की या कोल्हेंना सुद्धा खूप मतदान झालं होतं आंबेगाव तालुक्यामधून, भरभरून मतदान दिलं होतं लोकांनी.
हां, त्या टायमाला सर्व एकत्र होते, साहेब बरोबर होते, दिलीप वळसे पाटील बरोबर होते, पवार साहेब होते. पण त्याच्यातून आता ते इकडं आलेले आहे पूर्वग्रही. पूर्वी ते ते इकडंच होते ना, राष्ट्रवादीकडंच.
ठीक आहे, काय हरकत नाही, माणूस कामाचा आहे असं यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं?
माणूस चांगलाच आहे आढळराव.
आणि कोल्हे पण चांगलेच की,
नाही, अहो तो आलाच नाही गावात.
अरे गावात जरी नाही आला तरी ते काम करतात ना आता संसदेत.
अहो कामच केलं नाही. अहो आम्ही आ- एवढं पन्नास साठ लाखाची इथं वेस बांधली, त्याला तीन वेळा पत्रिका दिली, ते म्हणले येऊ, ऐन वेळेला आलेच नाही.
आणि आले असते तर मग समजा तुमच्या कार्यक्रमाला आले असते मग चांगले का?
अहो येऊन काय करता, कामच नाही केलं पाच वर्ष त्यांनी, तर काय बा येऊन करता. निवडून दिल्यापासून ते आलेच नाहीत, तर त्यांना काय निवडून देता. आणि आढळराव पाटील हे लोकनेते आहेत, लोकांकडे संपर्क जास्त आहे, ते लाख दीड लाखांनी निवडून येतील.
बाबा नाव काय तुमचं?
माझं नाव रामचंद्र लोंढे.
हा अं, बाबा काय वाटतं, इलेक्शन आलंय जवळ, आढळराव की कोल्हे?
हा ब आता आढळराव आमच्या वयातले काय कामं केले ते हे आम्हाला माहिती आहे, कोल्हेनी काय केले ते आम्हाला माहिती आहे. पण आता जर आढळरावला जर नाही आम्ही त्याच्यामागे गेलो तर मग काय होईल? त्यांनी कामं करून दाखवले. या- याच्याकडे आहे का नुसतं पुरावा का? हे एक मिनटं, एक वस्तू म्या एवढ्या एवढ्या चार कामं मंजुरीला टाकल्या, आम्हाला कळतं का वरून शासनातून येणं फक्त प यांच्याकडे कागद पुरावा आहे का? का एवढी कामं वळतीला मी आणल्यात किंवा अमक्या आता भागात आणल्यात, हा पुरावा फक्त ते दहा वर्ष
परिसरात तरी. पण पुणे नाशिक हायवे वगैरे ती कामं आणली असं म्हणतात ते.
कोणी काय ते पंचवीस वर्षापूर्वी माहीत मंजुरीला द्यावं लागतंय काय, आणि मग खाली येते ते, काय खिशातलं नाही कोणी टाकत.
बर, मग आता रेल्वेचं सुद्धा श्रेय घेत आहेत.
अहो हे बघा, रेल्वेचं आहे ना, हे पंचवीस वर्षाचा कालावधी आहे आणि हा दादाच्या काळात झालाय आणि आता हा लागला बोलाय, प- अजून निवडून गेला असा माणूस परत आला नाही. नाही येऊ द्या, त्याबद्दल आमचं म्हणणं.
म्हणजे ही खूप लांबची प्रक्रिया आहे, त्यांनी श्रेय घेऊ नये असं तुमचं वाटतं.
हा मग.
धन्यवाद.